नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की मन कधी भरत नसतं. आपल्या आयुष्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी करत असतो, रोज रोज करत असतो, पण आपण कधी तृप्त होत नसतो. बरीचशी उदाहरणं असतात आपल्या आयुष्यामध्ये. आपण मोस्टली आपल्या इंद्रियांद्वारे जगत असतो आयुष्य. सपोज आपल्याला एखादं आईस्क्रीम आवडतंय, मग आपण गेलो आणि खाल्लो, आपल्याला तेवढ्यापुरतं तेवढं भारी वाटतं, पण आपण तृप्त नाहीत होत. इनफॅक्ट कुठलंही एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. सपोज एखाद्याला नॉनव्हेज आवडतं, किती जरी चांगलं झालेलं असलं ना, तेवढ्यापुरता तेवढा आनंद मिळतो, पण माणसाचं मन कधी भरत नसतं. पण हे मन भरण्याच्या नादात आयुष्यभर माणूस आपल्या आयुष्यातला एवढा अमूल्य वेळ वाया घालवतो ना, त्याला पण नाही कळत. क्षणिक आनंद असतो. कुठं तर पंधरा वीस मिनिटं जेवायचं असतं, त्यासाठी दिवस दिवस वाया घालवतो. शेवटी खाल्ल्यानंतर तेवढ्यापुरतं तेवढं त्याला भारी वाटतं, पण सकाळी बॅक टू नॉर्मल, जैसे थे. पण तो कधी विचार नाही करत की यार मी आजपर्यंत एवढ्या सगळ्या गोष्टी केलोय, पण मी कधी तृप्त नाही झालो आणि आयुष्यात कधी होणार पण नाही, कारण भरणं हा मनाचा स्वभाव नाही. त्यामुळे आयुष्यभर आपण किती जरी मनाला भरण्याचा प्रयत्न केला ना, मन कधी भरत नसतं. आपला संपूर्ण टाइम, आपला वेळ, आपली पैसा, आपलं आयुष्य सगळं वेस्ट होतं. शेवटी हाती काहीच लागत नाही. त्यामुळे जे पण लोक महान होऊन गेलेत ना या जगामध्ये, त्यांनी आपल्या मनावरती नियंत्रण करायला सांगितलंय. ज्यावेळेस आपण आपलं मन ऑब्झर्व करायला लागतो ना, त्यावेळेस ते आपल्याला लक्षात यायला लागतं, त्याचा स्वभाव कळायला लागतो. नाहीतर ते चोवीस तास आपल्या सोबत असतं, पण आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. ते आपल्याला ऑर्डर देत असताना आपण आयुष्यभर पळत असतो त्याच्या पाठीमागं, त्याची गुलामी करत असतो. पण मनापेक्षा सुद्धा पॉवरफुल गोष्ट आपल्याकडे असते जी आपल्याला माहीत नसते, जी असते बुद्धी. ज्यावेळेस आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागतात ना, त्यावेळेस आपली बुद्धी त्या ठिकाणी मध्ये येत असते आणि ती बुद्धी परत त्या मनाला कंट्रोल करत असते. नाहीतर कुठं ऑर्केस्ट्रा असला की सगळे निघाले, तुडुंब गर्दी असते, आणि एखादं कीर्तन असलं ना, पन्नास शंभर माणसं असतात फक्त. का? मनाचे गुलाम आहेत लोक. तेवढ्यापुरता तेवढा आनंद मिळतो, पण तो आनंद क्षणिक असतो. पण ज्यावेळेस आपण कीर्तनामध्ये जातो ना, त्यावेळेस ह्या अशा गोष्टी सांगितल्या जातात आपल्याला. मग आपल्या बुद्धीला विचार करायला भाग पडतं, मग ते कष्ट करायला आपल्याला नको असतं, म्हणून आपण अशा ठिकाणी जायचं टाळतो. आपल्याला त्या मनाची गुलामी करू वाटते, आपल्याला तो क्षणिक आनंद घेऊ वाटतो, पण त्या गोष्टी आपल्याला एक ना एक दिवस नक्की धोका देत असतात, नक्की धोका देत असतात. कारण शेवटच्या क्षणापर्यंत जरी आपण त्या गोष्टी करत राहिलो ना, तरी आपल्याला मिळत काहीच नाही, काहीच मिळत नाही. तेवढं पुरतं तेवढं मिळाल्यासारखं वाटतं, पण परत नंतर सगळं बॅक टू the normal होऊन जातं, जैसे थे. पण जर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज झालं, जर आपली अंडरस्टँडिंग, जर आपली समज वाढायला लागले ना, तर मग आपण ॲक्च्युअल आनंद जो असतो ना, त्याला पात्र होऊ शकतो. त्या क्षणिक आनंदाच्या पलीकडे पण एक परमनंटवाला आनंद असतो, जो आपल्याला माहीत नसतो, कारण आपण ह्या गोष्टीलाच भरण्याच्या नादात असतो आयुष्यभर, त्यामुळे ते आपल्याला कळतच नाहीये. आयुष्यात कुठल्याही क्षेत्रामध्ये पुढे जायचं असेल ना, तर पहिल्यांदा आपल्याला आपल्या मनावरती नियंत्रण करावं लागतं.
जर आपलं आपल्या मनावरती नियंत्रण नसेल ना, मग ते मन आपल्याला आयुष्यभर भटकवत राहतं, आपल्याकडून आयुष्यभर गुलामी करून घेतं. जिथं आपल्याला पोहोचायचं आहे ना तिथपर्यंत पोहोचू देत नाही, बाधा बनायला लागतं. त्यामुळे त्या मनाचा स्वभाव कळणं खूप महत्त्वाचं असतं. मन कधीच भरत नसतं. बऱ्याचशा लोकांना वाटतं की हे केल्यानंतर मला खूप आनंद मिळेल वगैरे वगैरे. मिळतो आनंद, पण टेम्पररी असतो. पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक ही मनाचा आधार घेऊन जगत असतात. पण शेवटी मिळतो तो फक्त आणि फक्त धोका. आयुष्यभर सगळ्या गोष्टी केल्या, मनच भरलं नाही. गौतम बुद्ध म्हणतात वासना दुष्पूर है. त्यामुळे आपण जी इच्छा करत असतो ना एखाद्या गोष्टीची, ती कधी पूर्णच होत नसते. सपोज आपल्याला वाटत असते की आपल्याकडे दहा हजार यावे, ज्यावेळेस दहा हजार येतात ना त्यावेळेस आपल्याला वाटतं दहा लाख यावेत. ज्यावेळेस दहा लाख येतात त्यावेळेस वाटतं दहा करोड यावे. पण माणसाचं जे मन असतं ना ते कधी संतुष्ट नाही होत, कधीच होत नाही. त्यामुळे ती जी इच्छा असते ना ती कधी पूर्ण नाही होऊ शकत. त्यामुळे आयुष्यभर ती पोकळी राहतेच आतमध्ये. आपल्याला सगळ्या जरी गोष्टी मिळाल्या ना तरी पण आपण डीप विदिन रिकामेच असतो. मग बऱ्याचशा लोकांना प्रश्न हा पडेल की मग ह्या सगळ्या गोष्टी सोडून द्यायच्या का? नाही सोडायच्या. ह्या गोष्टी सगळ्या समजून घ्यायच्या, मग नंतर ॲक्ट करायचं. कारण बॅक ऑफ the mind आपल्याला माहीत असतं की हे सगळं जरी मिळालं ना तरी आपल्याला मिळणार काहीच नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला माहीत असतं ना त्यावेळेस आपण त्या गोष्टीसोबत जोडले जात नाहीत. मग त्यानंतर आपल्याला जो मिळणारा धोका असतो ना तो मिळत नाही. मग त्या ठिकाणी आपण इंटेलेक्च्युअली ॲक्ट करत असतो. आणि त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. मन कधीच भरत नसतं, कधीच भरत नसतं. काहीही करा तुम्ही, आपल्याला वाटत असतं की ही गोष्ट मिळाल्यानंतर मला आयुष्यामध्ये आनंद मिळेल वगैरे वगैरे. ज्यावेळेस ती गोष्ट मिळते ना त्यावेळेस त्यातला आनंद निघून जातो, अजून आपण रिकामे होतो. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे आयुष्य जगण्यासाठी खूप कमी वेळ असतो. आपल्याला एक भ्रामक कल्पना असते आपल्या डोक्यामध्ये की माझ्याकडे प्रचंड वेळ आहे, बघायला येईल नंतर. पण तोच भ्रम आपल्याला मातीत घेऊन जात असतो. एकदा वेळ निघून गेली ना मग माणसं रडायला लागतात. एखादा व्यक्ती ज्यावेळेस मरत असतो ना त्यावेळेस त्याला मरणाचं दुःख नसतं. आयुष्यभर जो वेळ मिळाला होता ना तो संपूर्ण मी वाया घालवला, ह्या गोष्टीचं त्याला सगळ्यात जास्त वाईट वाटत असतं. पण त्यावेळेस वाईट वाटून काही उपयोग नसतो. आपल्याला जेवढ्या लवकर सावध होता येईल, जेवढ्या लवकर जागा होता येईल ना तेवढ्या लवकर जागा व्हायचं असतं आणि मग ॲक्ट करायचं असतं. त्या मनाला कधी भरायला जायचं नाही. मन कधीच भरत नसतं. भरणं हा मनाचा स्वभाव नाही, कधीच भरत नाही. आणि मग ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी कळतात ना मग तिथून आपल्या अध्यात्माकडे सुरुवात होत असते. मग तिथून आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे प्रश्न निर्माण व्हायला लागतात. पण आपल्याला ह्या गोष्टी कोणी सांगतच नाही. आपण आपल्या मनाचे चोचले पुरवण्यात आयुष्यभर बिझी असतो, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी कळत नाहीत. त्यामुळे जेव्हा आपल्याला कळतं ना की आपलं मन कधी भरत नसतं, आपण किती जरी प्रयत्न केले ना तरी आपण रिकामेच राहणार आहोत. ह्या गोष्टीचा ज्यावेळेस आपल्याला बोध येतो ना त्यावेळेस मग आपण स्मार्टली ॲक्ट करत असतो आणि मग तिथून आपण ॲक्च्युअलमध्ये आनंदाला उपलब्ध होत असतो. मी असं म्हणत नाही की आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सोडून द्या, सगळ्या गोष्टीचा आनंद घ्या, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली समज वाढवा.
धोक्यात राहू नका. एकदा वेळ निघून गेल्यावर ह्या सगळ्या गोष्टी करून काही उपयोग नसतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.